फेसबुक. राकेश उन्नी, केरळमधला एक रोजंदारी मजूर. रबराच्या झाडांची कापणी करून ती ओंडकी खांद्यावरून वाहून नेऊन ट्रकमध्ये भरणं हे त्याचं काम. आपल्या कामातून वेळ मिळाल्यावर गाणं गायचं हा त्याचा छंद. एके दिवशी विश्वरूपम या चित्रपटातलं गाणं तो गात होता. त्याच्या ट्रकचालक मित्रानं ते चित्रित केलं आणि मित्राच्या बहिणीनं ते इंटरनेटवर पोस्ट केलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर झळकला आणि उन्नी प्रसिद्धीच्या झोतात आला. मूळ गाणं गाणारे गायक शंकर महादेवन यांनी आपल्या फेसबुक पेजवर उन्नीचं गाणं शेअर केलं आणि हा माणूस कोण आहे असं विचारलं. हा माणूस कोण आहे, मी याला कसा शोधू, मला मदत हवी आहे आणि मला त्याच्यासोबत काम करायचंय, असं शंकर महादेवन यांनी लिहिलं होतं. त्यांची ही पोस्ट पाहणाऱ्यांपैकी कुणीतरी महादेवन यांना राकेशचा नंबर दिला आणि महादेवन यांनी स्वतः उन्नीशी संपर्क साधून त्याच्या कौशल्याला दाद दिली. बॉलिवूड अभिनेता गोविंदा याच्यावर चित्रित झालेलं मै से मीना से हे गाणं एकेकाळी लोकप्रिय झालं होतं. खुदगर्ज या 1987 मध्ये आलेल्या चित्रपटातलं हे गाणं. कानपूरच्या एका महाविद्यालयातल्या प्राध्यापक अंकल नी एका विवाह समारंभात या गाण्यावर नृत्य केलं आणि बघता बघता ते फेसबुकवर हिट झालं. संजीव श्रीवास्तव हे त्या प्राध्यापक उर्फ डान्सिंग अंकलचं नाव. प्राध्यापक श्रीवास्तव गोविंदाचे निस्सीम चाहते आहेत. फेसबुकमुळे त्यांना ही प्रसिद्धी मिळाली आणि या प्रसिद्धीमुळे पुढे एका खाजगी वाहिनीवरच्या डान्स रियालिटी शोमध्ये चक्क गोविंदाबरोबर नृत्य करण्याची संधीही त्यांना मिळाली. याच्यापेक्षाही वरची पायरी रानू मंडल हिची. कोलकात्याच्या रेल्वे स्टेशनवर लता मंगेशकर यांचं एक प्यार का नगमा है हे गाणं म्हणणाऱ्या एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला. अशी गाणी गाऊन ती आपला चरितार्थ चालवत होती. कोणा व्यक्तीनं तिचं हे गाणं रेकॉर्ड केलं आणि बघता बघता ते लोकप्रिय झालं. काही दिवसातच प्रतिलता म्हणून तिच्याविषयी चर्चा सुरू झाली. संगीतकार हिमेश रेशमिया यांनी तर चक्क तिला गाण्याची संधीही दिली. हे तीन प्रसंग. मात्र या तिन्ही घटनांमध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे सोशल मीडियाचा आणि त्यातल्या त्यात फेसबुकचा. एका पोरसवदा वयाच्या मुलानं काढलेल्या या संकेतस्थळानं आबालवृद्धांना वेड लावलं. त्यातूनच अनेक रंकाचे राजे घडण्याचेही प्रसंग घडतायत. तसंच देश परदेशात सत्तांतरही घडली आहेत. ही किमया फेसबुकची.
फेसबुक हा सोशल मीडियाचा अनभिषिक्त सम्राट आहे. त्याची स्पर्धा जणू त्याच्याशीच आहे. आंतरजालावर वावरणारे लोक 20% केवळ फेसबुकवर घालवतात, तर स्मार्टफोन वापरणाऱ्या व्यक्ती त्यांच्या 23% वेळ फेसबुकवर घालवतात. त्याच्या पाठोपाठ वाटा आहे तो इंस्टाग्राम आणि गुगल मॅप्सचा. त्यांचा वाटा प्रत्येकी केवळ 3% आहे, असे निष्कर्ष अनेक पाहण्यांमधून निघालेत. यावरून फेसबुक आणि त्याच्या प्रतिस्पर्ध्यांमधील अंतराची कल्पना येऊ शकते. वैयक्तिक वापर सोडा, एका राजकीय व्यासपीठ म्हणून 11 वर्षाच्या प्रवासात फेसबुकनं मोठी भूमिका पार पाडली. फेसबुकच्या याच सामर्थ्याचा प्रत्यय नंतर कोलंबिया, इराण आणि अन्य देशांमध्ये आला. इराणमध्ये 2009 सालच्या मध्यावर झालेली निवडणूक ही फेसबुकच्या प्रभावाखाली झालेली निवडणूक मानण्यात येते. या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अध्यक्षपदाचे उमेदवार मीर हुसेन मुसावी यांनी फेसबुकवरूनच आपल्या समर्थकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा आदेश दिला होता. त्यानंतर विरोधकांच्या निदर्शनांदरम्यान एका महिलेचा पोलिसांच्या हातून मृत्यू झाला, तेव्हा ती दृश्यचित्रफीत फेसबुकवरूनच प्रसृत करण्यात आली होती. फेसबुकसारखं हे सामर्थ्य खचितच एखाद्या कंपनीला लाभतं. अशा कंपनीचा प्रभावच असा असतो की तो जीवन व्यवहारात व्यापून टाकतो. स्थापनेनंतर एका वर्षाच्या आतच फेसबुकच्या लोकप्रियतेनं भाषा व्यवहारावरही प्रभाव टाकला. इंग्रजी भाषेत फेसबुकिंग हा वाक्यप्रयोग रूढ झाला हे त्याचं उदाहरण.
Sample complete. Ready to continue?